Hi friends, welcome back to my Guru Krupa educational channel. मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये कर्नाटका टी ई टी सात डिसेंबर दोन हजार पंचवीस ज्या दिवशी पेपर झालेला आहे, पेपर टू, तर सोशल सायन्स या विषयाची प्रश्नपत्रिका सोडविणार आहोत. मला आशा आहे की तुम्ही या परीक्षामध्ये चांगले मार्क्स घेऊन पास व्हाल. यानंतर जर पास झाला तर सी ई टीसाठी तयारीत राहायचं आहे, कारण जवळपास पंधरा ते अठरा हजार पोस्ट सुटणार आहे. जर कोणाला थोडेसे कमी गुण मिळाले असतील तर त्यांनी नाराज किंवा टेन्शन घेण्याची आवश्यकता नाही, कारण आपण कुठेतरी कमी पडलो आहोत, अभ्यास थोडासा कमी झाला असेल किंवा प्लॅनिंग कमी झाली असेल, पण यानंतर त्या अनुभवाचा वापर करून, उपयोग करून नेक्स्ट परीक्षामध्ये तयारी तुम्ही ठेवायची आहे आणि त्यानंतर तुम्ही नक्कीच पास व्हाल. या ठिकाणी असफलता को चुनौती समझे, असफलताओं से सीख ले, सुधार करे और आगे बढ़ते रहे. लगातार प्रयास करने से सफलता जरूर मिलती है. लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. तर या ठिकाणी चला वेळ न घालवता आपण ह्या प्रश्नपत्रिकेला सोडूया. समाजविज्ञान पेपर टूमधील किती महत्त्वाचे आणि किती चांगल्या प्रकारचे प्रश्न आलेले होते. थोडंसं जर प्लॅन केला असता तर ते खरोखरच चांगल्या प्रकारचे मार्क्स मिळाले असतील. तर या ठिकाणी थोडंसं मी डिटेलमध्ये सांगण्याचा प्रयत्न करेन, कारण यानंतर जी काही सी ई टी होणार आहे त्या परीक्षासाठी सुद्धा उपयोगी होणार आहे. त्याचबरोबर पुढील परीक्षासाठी सुद्धा ह्या प्रश्नांचा आधार घेऊन तुम्ही नंतर प्लॅनिंग करू शकता. हा पहिला प्रश्न पहा, किंवा सिरियल क्रमांक नाईंटी वन, एक्क्याण्णव क्रमांकाचा प्रश्न आहे. भारताच्या सीमेशी न जोडलेला देश हा आहे. कारण भारताच्या सीमेला लागून असलेले कोणकोणते देश आहेत आणि कोणता नाही, हा देश नाही आहे ते शोधून काढायचं आहे. कारण आपल्याला माहिती आहे हे पश्चिम बंगालला लागून असलेला बांगलादेश आहे, याची सीमा आहे भारताशी. म्यानमारसुद्धा अरुणाचल प्रदेश याला लागून आहे. त्याचबरोबर भूतानसुद्धा हे गंगटोक अरुणाचल प्रदेश यालासुद्धा लागून आहे, पश्चिम बंगाललासुद्धा लागून आहे. तर यानंतर हे मालदीव जे आहे ते म्हणजे अरबी समुद्रामध्ये असल्यामुळे ह्याची भूसीमा नाही, म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे ते ऑप्शन्स क्रमांक चार मालदीव. यानंतरचा प्रश्न पहा नाईंटी टू, ऑलिम्पिक खेळ हे या देशाचे योगदान आहे. तर या ठिकाणी इजिप्त संस्कृतीमध्ये आपल्याला माहिती आहे नाईल नदी आहे, त्याचबरोबर पिरॅमिड्स मम्मी हे ते संबंधित आहे. त्याचबरोबर मेसोपोटेमियन हे दोन नद्यांच्या मधला भूभाग आहे, तैग्रीस आणि युफ्रेटिस, तर ते सुद्धा नाही आहे. चीनमध्ये सुद्धा हे होयांग हो नदीच्या काठावरती उदयास आलेली चीनची संस्कृती आहे.
तर ग्रीक ग्रीक संस्कृतीमध्ये हे ऑलिम्पिक खेळाची सुरुवात झालेली होती. तर हे प्राचीन इतिहासामध्ये सुद्धा आपण पाहतो. तर यासाठी हा एक महत्त्वाचा भाग आहे, कारण प्राचीन ऑलिम्पिक खेळ सर्वप्रथम प्राचीन ग्रीसमध्ये ऑलिम्पिया येथे आयोजित केले गेले होते. म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे ते म्हणजे ग्रीस संस्कृती. तर यानंतरचा प्रश्न आहे पहा नाईंटी थ्री, अलाहाबाद शिलालेख, यालाच प्रशस्ती शिलालेखसुद्धा म्हटलं जातं, हे या भाषेमध्ये आहे. तर या प्रकारचे प्रश्न इतिहासातील संबंधित प्रश्न जे आहेत ते व्हिडिओमध्ये ऑलरेडी नोट्समध्ये दिलेले आहेत, ते तुम्ही पाहिला असाल, वाचला असाल. पण भूगोलाशी संबंधित असलेले व्हिडिओज मी अपलोड केलेले नाही आहे, कारण वेळेचा अभाव होता. त्याचबरोबर यानंतर भूगोल आणि राज्यशास्त्र, अर्थशास्त्र, समाजशास्त्राशी संबंधित असलेले मी सर्व व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. जो कोणी नवीन असाल तर त्यांनी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा, कारण यानंतरचे जे काही व्हिडिओज येणार आहेत ते तुम्हाला नक्की मिळतील. तर या ठिकाणी आपण जास्तीत जास्त म्हणजे इतिहास ह्या भागावरती दिलेलं होतं, तर हा प्रश्न त्या नोट्समध्ये आलेला आहे. तर या प्रश्नाचं उत्तर काय आहे सांगा पाहू. तर ह्या ठिकाणी हा प्रश्न इम्पॉर्टंट आहे. अलाहाबाद शिलालेख हे कुठल्या घराण्याशी संबंधित आहे ते म्हणजे गुप्त सम्राट समुद्रगुप्त यांच्या स्तुतीपर आहे. ही प्रशस्ती संस्कृत भाषेत लिहिली गेलेली असून ती हरिषेण या कवीने रचले होती. तर यासाठी हे गुप्त घराण्याशी संबंधित आहे, तर संस्कृत भाषेमध्ये असलेला आहे. तर हे ऑप्शन्स क्रमांक तीन. यानंतरचा प्रश्न पहा, ते प्रश्न काय आलेला आहे पहा, नाईंटी फोर क्रमांकाचा पहा, खगोलशास्त्रावरील पंचसिद्धांतिका हे पुस्तक यांनी लिहिले. तर या ठिकाणी ऑप्शन दिलेले आहेत चरक, चरक संहिता लिहिला आहे, सुश्रुत, सुश्रुत संहिता लिहिलेले आहे, वराहमिहिर यांनी पंचसिद्धांतिका लिहिला आहे खगोलशास्त्रावरील, आर्यभट्टांनी तर शून्याचा शोध लावला होता, त्याचबरोबर आर्यभट्टीय हे पुस्तक त्यांनी साहित्य लिहिलेलं होतं. तर या ठिकाणी ऑप्शन्स क्रमांक तीन हे उत्तर करेक्ट आहे. यानंतरचा जो प्रश्न आहे ते म्हणजे नाईंटी फाईव्ह मूडबिद्रीच्या हजार खांबांची बसदी यांच्याशी संबंधित आहे. हा प्रश्न एक थोडंसं नवीन काढलेला आहे, तरी पण आपल्याला ह्या प्रश्नाचं उत्तर त्या नोट्समध्ये मिळालेलं असेल, कारण या ठिकाणी विजयनगर साम्राज्याशी संबंधित आहे, तर हे जैन धर्माशी संबंधित आहे, तर गंगांचं पण डाऊट्स आहे, पण विजयनगर साम्राज्याशी करेक्ट उत्तर आहे. यानंतरचा जो प्रश्न आहे ते म्हणजे नाईंटी सिक्स क्रमांकाचा, कर्नाटकात आढळलेला पहिला संस्कृत शिलालेख हा होय. तर हा तर डेफिनेटली त्या नोट्समध्ये आपल्याला मिळालेला आहे हे उत्तर, कारण आपण पाहिलेलं आहे कन्नडमधील पहिला शिलालेख होता ते हलमेडी शिलालेख, पण या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे ते म्हणजे तलगोंड शिलालेख दिलेला आहे, ते म्हणजे संस्कृतमधील कर्नाटकातील पहिला जे सापडलेला आहे ते म्हणजे तळगोंड शिलालेख आहे, हे संस्कृत भाषेमधला आहे. म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे एक क्रमांकाचा आहे, ऑप्शन क्रमांक एक. त्यानंतरचा प्रश्न जो दिलेला आहे ते म्हणजे तेनाली रामकृष्णा यांनी लिहिलेले हे पुस्तक आहे, कारण हे जर अभ्यासक्रम किंवा हे जे प्रश्न काढलेले आहेत जवळपास आठवी, नववी, दहावी या पाठ्यपुस्तकातील प्रश्न काढलेले आहे जवळपास. तर यासाठी कृष्णदेवराय यांच्या दरबारातील हा महत्त्वाचा कवी होता तेनालीरामा. तर यांचं पुस्तक आहे किंवा साहित्य आहे ते म्हणजे उभटाराध्य चरितम हे साहित्य आहे. तर ऑप्शन्स क्रमांक टू हे राईट आन्सर. यानंतरचा जो प्रश्न आहे ते म्हणजे डेव्हिडची प्रतिमा यांनी तयार केली. या ठिकाणी प्रश्न क्रमांक नाईंटी एट पहा, डेव्हिडची प्रतिमा यांनी तयार केलेली आहे. तर कोण केलेला आहे? आहे मायकेल अँजेलो यांनी. तर नेक्स्ट क्वेश्चन पहा, क्वेश्चन नाईंटी नाईन, भारताच्या संविधानात मूलभूत कर्तव्य लागू केलेले वर्ष हे आहे. कोणत्या वर्षी झालेलं आहे? तर ऑप्शन्स क्रमांक एक नाईन्टीन सेवन्टी सिक्स, एकोणीसशे शहात्तरमध्ये केलेला आहे. यानंतरचा प्रश्न पहा, संविधान रचना समितीत महिला महिलांची संख्या ही होती, किती होती? ऑप्शन्स क्रमांक तीन पंधरा होती. यानंतरचा जो प्रश्न आहे ते म्हणजे पहा एकशे एक क्रमांकाचा, भारताच्या निवडणूक आयोगाचे मुख्य कार्यालय येथे आहे. तर ते आहे म्हणजे नवी दिल्ली येथे, ऑप्शन्स क्रमांक तीन. यानंतरचा पुढचा प्रश्न आहे ते एकशे दोन क्रमांकाचा, भारताच्या संविधानातील या कलमाद्वारे राष्ट्रपती हे पद निर्माण करण्यात आलेलं आहे. तर ते ऑप्शन्स क्रमांक तीन फिफ्टी टू आर्टिकल्सद्वारे, कलमाद्वारे. यानंतरचा प्रश्न आहे ते म्हणजे एकशे तीन क्रमांकाचा, भारतीय वायुसेना दिन या दिवशी साजरा करतात. तर ते ऑप्शन्स क्रमांक एक आठ ऑक्टोबर. यानंतरचा जो प्रश्न आहे ते म्हणजे पहा, अँडीज पर्वत श्रेणी असलेला खंड हा आहे. तर या ठिकाणी अँडीज हे कुठल्या ह्याच्यामध्ये आहे म्हणजे दक्षिण अमेरिकामध्ये आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे एक. त्यानंतरचा प्रश्न पहा, आशिया खंडातील सर्वात लहान देश हा आहे. तर सर्वात लहान देश जर म्हटलं तर ते आहे म्हणजे मालदीव. यानंतरचा प्रश्न पहा, जगाचे कॉफीचे बंदर असे याला म्हणतात. ब्राझील म्हणजे चहाचे आहे, पण रिओ दी जानेरो हे ऑप्शन्स क्रमांक तीन हे राईट आन्सर आहे. कॉफीचे बंदर म्हणजे ब्राझील हे चहासाठी प्रसिद्ध आहे. यानंतरचा प्रश्न पहा, एकशे सात क्रमांकाचा प्रश्न पहा, अंटार्क्टिक वृत्ताचे दुसरे नाव हे आहे. अंटार्क्टिक वृत्त, तर आपल्याला माहिती आहे या ठिकाणी पृथ्वी हे विषुववृत्त, हे मकर वृत्त, हे कर्क वृत्त, हे आर्क्टिक वृत्त, हे अंटार्क्टिक वृत्त. म्हणजेच काय, झिरो, साडेतेवीस, साडेतेवीस, साडेसहासष्ट उत्तर आणि साडेसहासष्ट उत्तर, सॉरी दक्षिण. तर साडे सहासष्ट सहासष्ट अंश तीस मिनिटं दक्षिण अक्षांश हे उत्तर करेक्ट आहे, अंटार्क्टिक वृत्ताचे दुसरे नाव. यानंतर पहा एकशे आठ क्रमांकाचा वातावरणातील सर्वात खालचा थर, खालचा थर म्हणजे काय आहे, तपांबर, हे ऑप्शन्स करेक्ट आहे. यानंतरचा आपल्याला माहिती आहे वातावरणाचे थर तपांबर, सीतांबर, मध्यांबर, उष्णांबर आणि बाह्यांबर. तर अशा प्रकारे आपल्याला हवामानाचे थर माहिती आहेत. यानंतरचा प्रश्न आहे ते म्हणजे हा घाट मंगळूर आणि चिकमंगळूरला जोडतो. तर या ठिकाणी तुम्हाला माहिती आहे शिराडी घाट हे हसन, दक्षिण कन्नड याला जोडतो. त्याच्यानंतर आगु आगुंबे म्हणजेच काय आहे, शिमोगा आणि उडुपीला जोडतो. त्याचबरोबर चारमडी घाट हे मंगळूर आणि चिकमंगळूरला जोडतो. तर या प्रश्नाचं उत्तर आहे चारमडी घाट. पुढचा प्रश्न पहा, एकशे दहा क्रमांक, कर्नाटकातील या जिल्ह्यातील जास्तीत जास्त मशागतीखाली असलेला जिल्हा कोणता आहे? तर मशागत कुठल्या जिल्ह्यामध्ये केली जाते? तर ते म्हणजेच कलबुर्गी जिल्ह्यामध्ये. बेळगाव मोठा आहे पण मशागतीसाठी क कलबुर्गी जास्तीत जास्त केली जाते शेती. यानंतरचा प्रश्न आहे खालीलपैकी असंघटित कामगार हे आहे. तर या ठिकाणी संघटित आणि असंघटित, असंघटित म्हणजे जे वेळेचा बंधन नसतो, त्यांना काही सुविधा नसतात, अशा प्रकारचं काम केलं जात असतं. तर शिक्षक, खाजगी कंपनीतील सरकारी नोकर हे काही क्षेत्रातले आहेत. तर या ठिकाणी असंघटित म्हणजे वाहन रिपेरी. या प्रश्नाचं उत्तर कोणतं आहे? तीन, वाहन रिपेरी कामगार हे असंघटित क्षेत्रातल्या कामगार म्हणून ओळखला जातो. यानंतरचा प्रश्न पहा, समाजशास्त्राचे पितामह हे आहेत. तर ह्या ठिकाणी ऑगस्ट कॉम्ते हे समाजशास्त्राचे पितामह आहेत, ऑप्शन्स क्रमांक चार. यानंतरचा प्रश्न आहे ते म्हणजे संपत्तीचा अभ्यास म्हणजे अर्थशास्त्र आहे असे यांनी म्हटलेलं आहे. कारण ह्या ठिकाणी संपत्तीचा अभ्यास म्हणजे अर्थशास्त्र आहे असे कोणी म्हटलेलं होतं? ॲडम स्मिथ यांनी म्हटलेलं आहे, ऑप्शन्स क्रमांक एक. यानंतरचा प्रश्न आहे ते म्हणजे एकशे चौदावा क्रमांकाचा प्रश्न जो आहे, भारतीय रिझर्व्ह बँकेची बँकेचे यावर्षी राष्ट्रीयकरण करण्यात आले. स्थापना म्हणजे एकोणीसशे पस्तीसला झालेली होती, पण या ठिकाणी प्रश्न काय दिलेला आहे? राष्ट्रीयकरण. राष्ट्रीयकरण म्हणजे एक जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नासला दिलेला आहे, म्हणून ऑप्शन्स क्रमांक तीन हे करेक्ट उत्तर आहे. यानंतरचा प्रश्न आहे पहा एकशे पंधरा क्रमांकाचा, अत्यावश्यक वस्तूचा कायदा या वर्षी अंमलात आला. कुठल्या वर्षी आलेला आहे? एकोणीसशे पंचावन्न साली आलेला आहे. यानंतरचा जो प्रश्न आहे ते म्हणजे संगम साहित्य हे या राजघराण्याशी संबंधित आहे. तर बघा हा प्रश्न डायरेक्टली आलेला आहे, संगम साहित्य आणि त्याचबरोबर संगम युग म्हणून जे आहे ते नोट्समध्ये आपल्या व्हिडिओजमध्ये मिळालेलं आहे आणि ते तुम्हाला करेक्ट उत्तर मिळालं असेल तर चोळ, चेर, पांडे हे दक्षिणेकडील राजघराण्यांमधील संगम साहित्यांचं काय केलेलं होतं, मांडणी केलेली होती. यानंतरचा जो प्रश्न आहे ते म्हणजे शंकराचार्यांनी लिहिलेले प्रसिद्ध ग्रंथ हे आहेत, कोणते आहेत? आनंद लहरी आणि विवेक चुडामणी हे साहित्य त्यांचं आहे, प्रसिद्ध ग्रंथ आहे. यानंतरचा जो प्रश्न आहे खालीलपैकी योग्य जोडी निवडा. एकशे अठरा क्रमांकाचा प्रश्न जो आहे ते म्हणजे निजामशाही. निजामशाही हे अहमदनगर बरोबर आहे. इमादशाही हे कुठे होती? बिरारला होती.
तर बिजापूरची हे आदिलशाही होती, बरीदशाही कुठे होती? बिदरला होती आणि गोलकोंडाला कोणती होती? कुतुबशाही होती. तर या ठिकाणी आपल्याला प्रश्नाचं उत्तर करेक्ट आहे ते म्हणजे ऑप्शन्स क्रमांक एक निजामशाही हे करेक्ट होतं. यानंतरचा जो प्रश्न आहे ते म्हणजेच आहे लिओनार्दो the व्हिन्सीच्या प्रसिद्ध कलाकृती या आहेत. प्रश्न क्रमांक एकोण एकशे एकोणीस पहा. तर या ठिकाणी मोनालिसा आणि अंतिम भोज म्हणजे लास्ट सफर हे दोन साहित्य सॉरी प्रसिद्ध कलाकृती हे लिओनार्दो the व्हिन्सीचे आहेत, ते म्हणजे ए आणि सी हे क्रमांक चारमध्ये तुम्हाला उत्तर मिळेल. यानंतरचा जो प्रश्न आहे ते म्हणजे एकशे वीस क्रमांकाचा, अठराशे अठ्ठेचाळीस वर्षातील महत्त्वाची घटना ही होती. कोणती होती? प्लासीची लढाई नाही, कारण हे सतराशे सत्तावन्नला झालेली होती. दिवाणी हक्क हे बक्सरच्या लढाईनंतर मिळालेलं होतं रॉबर्ट क्लाईव्हला. त्यानंतरचा जो प्रश्न आहे म्हणजे दत्तक वारस नामंजूर हे अठराशे अठ्ठेचाळीस दत्तक वारस नामंजूर कायदा लागू केल्यामुळेच अठराशे सत्तावन्नला अठराशे सत्तावन्नला काय झालेलं आहे, भारतीय स्वातंत्र्याचं पहिलं युद्ध किंवा अठराशे सत्तावन्नचं बंड असं म्हणतो, तर हे अठराशे अठ्ठेचाळीसच्या घटनेनंतरच झालेलं आहे, कारण हे एक राजकीय कारण दिसून आलेलं होतं, वेलेस्लीचं प्र प्रशासन तरी नव्हतं. म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे ते म्हणजे ऑप्शन्स क्रमांक तीन दत्तक वारस नामंजूर कायदा. यानंतरचा जो प्रश्न आहे ते पहा, स्वराज्य पक्षाची स्थापना यांनी केली. एकशे एकवीस क्रमांकाचा प्रश्न पहा. तर या ठिकाणी मोतीलाल नेहरू आणि चित्तरंजन दास यांनी केलेलं होतं, ऑप्शन्स क्रमांक टू. एकशे बावीस क्रमांकाचा प्रश्न पहा, संविधानाच्या तीनशे बावीसव्या कलमानुसार भारताचे राष्ट्रपती यावेळी राष्ट्रीय आणीबाणी जाहीर करतात. कारण जाहीर करत असताना बऱ्याचशा कलम लागू केले जात असतात, पण ह्या ठिकाणी तीनशे बावनव्या दिलेला आहे. तीनशे बावनवे म्हणजे काय आहे, जे बाहेरील देशाचे आक्रमण झाल्यास त्यावेळेला ते आणीबाणी लागू केली जात असते. तर या क्रमांकाचा आहे ते ऑप्शन्स क्रमांक एक, बाहेरील देशाचे आक्रमण झाल्यास. या ठिकाणी प्रश्न क्रमांक एकशे तेवीस, खालील योग्य जोडी ही आहे. या ठिकाणी Germany Folketing, Maldives National Assembly, Denmark Bundestag आणि इस्रायल सनेट हे काय दिले आहे, संसद दिले आहे, देश आणि संसद ओळखा म्हटलेलं आहे. तर या ठिकाणी जर पाहिलं तर जर्मनीचं संसद कोणतं आहे ते बुंडेस्टंग आहे आणि डेन्मार्क डेन्मार्कचं कोणतं आहे ते म्हणजे फोकेस्टिंग आहे. तर हे पण येत नाही, हे जोडी योग्य नाही. मालदीवचे मोजिस आहे, हे पण नाही आहे. त्यानंतर इस्रायलचं कोणतं आहे म्हणजे सनेट आहे. तर ऑप्शन्स क्रमांक तीन हे करेक्ट आन्सर आहे. यानंतरचा प्रश्न क्रमांक पहा, एकशे चोवीस क्रमांकाचा प्रश्न आहे ते म्हणजे सुरक्षा समितीतील कायम सदस्य राष्ट्रांचा गट ओळखा. तर आपल्याला यू एन ओमध्ये जी काही सुरक्षा समिती आहे, महासभा, सुरक्षा समिती, सचिवालय, आंतरराष्ट्रीय न्यायालय जे आहेत ना, त्यामध्ये सुरक्षा समितीमध्ये पाच कायम सदस्य आहेत आणि दहा टेम्पररी सदस्य आहेत. तर त्या पाच सदस्यामध्ये कोण आहेत म्हणजे A B C F R, A B C F R म्हणजेच ए म्हणजे अमेरिका, बी म्हणजे ब्रिटन, सी म्हणजे चायना, एफ म्हणजे फ्रान्स, आर म्हणजे रशिया. तर A B C F R हे जर लक्षात ठेवला तर तुम्हाला ह्या सुरक्षा समितीचं आन्सर मिळू शकतो. तर याच्यामध्ये ए म्हणजे अमेरिका म्हणजे कोण आहे, यू एस ए, सी सी म्हणजे चायना आहेच, बी फ्रान्स म्हणजे एफ आहेच, त्याच्यानंतर रशिया म्हणजे आर आहे आणि ब्रिटन म्हणजे बी आहे. तर अशा प्रकारे आपल्याला A B C F R जर लक्षात ठेवला तर ह्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळतं. तर ऑप्शन क्रमांक एक. त्यानंतरचा प्रश्न आहे ते म्हणजे एकशे पंचवीस क्रमांकाचं दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारतातील साक्षरतेचे प्रमाण हे होते. कारण आपल्याला माहिती आहे जनगणता जनगणना हे दहा वर्षाला एकदा केली जाते. दोन हजार एकवीसला होणार होती पण ते कोविडमुळे झाली नाही, म्हणून हे दोन हजार अकराप्रमाणेच आणखीन जी काही आकडेवारी आहे ते विचारले जाते. आणि पहा ऑप्शन्स क्रमांक चार चौऱ्याहत्तर पूर्णांक झिरो चार पर्सेंटेज काय केलेलं आहे साक्षरतेचं प्रमाण दाखवलेलं आहे दोन हजार अकराप्रमाणे. तर यानंतरचा जो प्रश्न आहे ते म्हणजे ओल्ड फेथफुल गायझर हे या देशात आहे. तर हे कुठल्या देशामध्ये आहे ते म्हणजे यू एस एमध्ये आहे, अमेरिकेच्या संयुक्त संस्थानामध्ये आहे. यानंतरचा प्रश्न आहे ते विषुववृत्त, कर्कवृत्त आणि मकरवृत्त हे या खंडातून जातात. तर आपल्याला माहिती आहे पृथ्वी या ठिकाणी आशिया, युरोप, उत्तर अमेरिका, दक्षिण अमेरिका, आफ्रिका, अंटार्क्टिका, ऑस्ट्रेलिया. तर ह्या ठिकाणी आफ्रिका खंडातून तिन्ही जातात. तर ह्या ठिकाणी आफ्रिका खंड येतो. त्याचबरोबर पुढचा प्रश्न पहा, ऑस्ट्रेलियातील पूर्व वाहिन्या नद्या या आहेत. तर पूर्व पूर्वेकडे वाहणाऱ्या नद्या ते म्हणजे हंटर आणि बेलँडो आहे ऑस्ट्रेलियामधील. तर ऑप्शन्स क्रमांक टू हे करेक्ट आन्सर आहे. त्यानंतरचा प्रश्न जो आहे ते म्हणजे एकशे एकोणतीस क्रमांकाचं ओझोन वायू या थरात आढळतो. तर तुम्ही ह्या ठिकाणी पाहू शकता की ओझोनचा थर जसं तपांबर आहे, स्थितांबर आहे, मध्यांबर, आयनांबर किंवा त्याला उष्णांबर म्हणतो आणि त्याचबरोबर बाह्यांबर असं म्हणतो. तर या ठिकाणी आपल्याला माहिती आहे दुसरा क्रमांकाचा जो आहे ते म्हणजेच स्थितांबर आहे. तर त्यामधूनच ओझोन वायूचा थर निर्माण होतो. तर ह्या ठिकाणी ऑप्शन्स क्रमांक तीन आहे. यानंतरचा प्रश्न पहा, कारण वातावरणाच्या थराशी प्रश्न विचारलेले आहे, दोन प्रश्न बघा. तर भूगोल या विषयाचं प्रमाण थोडंसं जास्त विचारलेलं आहे या प्रश्नपत्रिकेमध्ये, म्हणून पुढच्या वेळेला नक्की तुम्हाला भूगोल या विषयातील व्हिडिओज नोट्स तुम्हाला मिळतील. तर यानंतरचा जो प्रश्न आहे ते बघा एकशे तीस, दगडी कोळशाचे प्रकार हे आहेत. तर या ठिकाणी दगडी कोळशाचे जर पाहिलं तर पीट आणि लिग्नाईट हे प्रसिद्ध आहेत. तर यासाठी ऑप्शन क्रमांक चार हे करेक्ट उत्तर आहे. यानंतरचा जो प्रश्न आहे ते म्हणजे एकशे एकतीस क्रमांकाचा प्रश्न आहे बघा, खालीलपैकी चुकीची जोडी निवडा, कुठली आहे पहा. दुर्गापूर लोखंड आणि पोलाद कंपनी पश्चिम बंगाल हे बरोबर आहे दुर्गापूर. भिल्लाई लोखंड आणि पोलाद कंपनी छत्तीसगड.
हे बरोबर आहे. सेलम लोखंड आणि पोलाद कंपनी तामिळनाडू करेक्ट आहे. बोकारो हे झारखंडमध्ये पाहिजे. बोकारो लोखंड आणि पोलाद कंपनी झारखंडमध्ये पाहिजे. ओडिसा दिलेला आहे, हे चूक आहे. ओडिसामध्ये कुठला आहे? ओडिसामध्ये रूरकेला लोखंड आणि पोलाद कंपनी आहे. तर बोकारो हे झारखंडमध्ये आहे, म्हणून ही चुकीची जोडी आहे, ऑप्शन्स क्रमांक फोर. यानंतरचा जो प्रश्न आहे ते म्हणजे एकशे बत्तीस, या बेटावर जावा आणि ओंगे हा आदिवासी समुदाय कुठल्या ठिकाणी आहे? ते म्हणजे अंदमान आणि निकोबार बेटामध्ये आढळतो. यानंतरचा प्रश्न आहे ते बी एन एस एसचे विस्तारित रूप हे आहे. तर हे भारतीय नागरिक सुरक्षा संहिता हे नवीन चेंज केलेलं आहे. जे I P S धारा जे होतं ते बी एन एस एस केलं आहे, भारतीय ती इंडियन पिनल कोड होतं, आता बी एन एस एस केलेलं आहे. तर भारतीय नागरिक सुरक्षा संहिता हे ऑप्शन्स क्रमांक तीन करेक्ट आहे. यानंतरचा जो प्रश्न आहे ते म्हणजे एकशे चौतीस क्रा खालीलपैकी योग्य जोडी ही आहे. तर ह्या ठिकाणी क्रांत्या दिलेल्या आहेत काही संबंधित, जसं हरित क्रांती हे अन्नधान्याशी संबंधित आहे. तर या ठिकाणी योग्य जोडी विचारलेला आहे, कुठली आहे पहा. पिवळी क्रांती हे कशाशी संबंधित आहे? तेलबियाशी संबंधित आहे, म्हणून इथं मासाशी दिलं, हे पण चुकीचं आहे. त्यानंतर चांदी क्रांती हे कशाशी संबंधित आहे? यग अंड्याशी संबंधित आहे, तर इथं तेलबिया दिला आहे, हे पण जोडी चुकीची आहे. लाल क्रांती कशाशी संबंधित आहे? मीठ मांसशी संबंधित आहे, तर हेही जोडी चुकीची आहे. तर सुवर्ण क्रांती फळ आणि फुलांची आहे, म्हणून ऑप्शन्स क्रमांक चार हे उत्तर बरोबर आहे. यानंतरचा प्रश्न पहा एकशे पस्तीस क्रमांकाचा, व्यवस्थापन कला म्हणजे इतर लोकांकडून कामे करून घेणे अशी व्याख्या यांनी केली. कोणी केलं आहे? जे एल हेन्स यांनी केलेला आहे, ऑप्शन्स क्रमांक फोर. एक दोन चुकू शकतील, गव्हर्नमेंटची जी काही आन्सर की असेल तेच फायनल असणार आहे. थोडंसं आपल्याला अंदाज येण्यासाठी काही प्रश्नांची उत्तरे तुम्ही चेक करू शकता, कन्फर्म करू शकता. काही डाऊट्स असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कळवू शकता. तर चला, तर नेक्स्ट क्वेश्चन आहे एकशे छत्तीस क्रमांकाचा, खालील विधाने वाचा. या ठिकाणी औद्योगिक क्रांतीची सुरुवात इंग्लंडमध्ये झाली. खालील विधाने वाचा म्हणल्यानंतर ह्या ठिकाणी करेक्ट आहे हे उत्तर, हे विधान. जेम्स हारग्रीव्ज यांनी स्पिनिंग जेन्नी यंत्र शोधून काढले, बरोबर आहे. सॅम्युअल कॉम्प्टन म्यूल यंत्राचा शोध लावला आहे, हे पण बरोबर आहे. तिन्ही बरोबर आहेत. ॲली व्हेटनी यांनी कॉटन जीन हे यंत्र शोधून काढलं, हे पण बरोबर आहे. म्हणजे वरील सर्व विधानाशी संबंधित योग्य पर्याय निवडा. यामध्ये सर्व चारही बरोबर असल्यामुळे कुठं आहे ऑप्शन्स, ते ऑप्शन्स क्रमांक चारमध्ये आहे. सर्व चारही विधाने बरोबर आहेत, तर ऑप्शन्स क्रमांक फोर आहे. यानंतरचा जो प्रश्न आहे ते म्हणजे पहा एकशे सदतीस क्रमांकाचा प्रश्न आहे, संसदेने नारी शक्ती वंदना कायदा या घटना संविधानाच्या दुरुस्तीनुसार मंजूर केलेली आहे. हे नारी शक्ती वंदना कायदा हे दोन हजार तेवीसमध्ये केलेला आहे. तर हे एकशे सहाव्या घटना दुरुस्तीनुसार करण्यात आलेला आहे, म्हणून ऑप्शन्स क्रमांक two is the right answer. पुढचा प्रश्न पहा, एकशे अडतीस क्रमांकाचा, निंबस ढगाशी संबंधित योग्य विधान हे आहे. तर निंबस ढग हे काय गडद हे ते होतात आणि अतिवृष्टी होते, हिमवर्षाव होतो, म्हणून ऑप्शन्स क्रमांक एकच हे करेक्ट आहे. त्याचबरोबर खालील जोड्या जुळवा आणि योग्य उत्तर निवडा. काय दिलेलं आहे या ठिकाणी पहा, जमीन इकडे भाडे, हां या प्रकारे दिलेलं आहे. तर जमीन हे भाडे, त्याचबरोबर श्रम म्हणजे मजुरी, त्यानंतर भांडवले म्हणजे व्याज मिळणार आहे, संघटना असेल तर नफा होणार आहे. तर या ठिकाणी चार तीन दोन एक अशा प्रकारचं उत्तर कुठल्या ह्याच्यामध्ये आहे ते पहा. तर या ठिकाणी पहा चार तीन दोन एक कोण्या ठिकाणी येते पहा, चार तीन दोन एक, तर ऑप्शन्स क्रमांक two is the right answer. यानंतरचा जो प्रश्न आहे ते म्हणजे एकशे चाळीस क्रमांकाचा सी सी पी ए याचे विस्तारित रूप हे आहे. सी सी पी ए म्हणजेच काय, सेंट्रल कंझ्युमर प्रोटेक्शन अथॉरिटी, हे ऑप्शन्स करेक्ट आहे तिसऱ्या क्रमांकाचा. तर यानंतरचा जो प्रश्न आहे ते पहा, एकशे एक्केचाळीस क्रमांकाचा प्रश्न पहा, एका विद्यार्थ्याने मुघल साम्राज्याच्या पतनाचे विश्लेषण केले, हे विशिष्ट अध्ययन या निर्देशकात्मक उद्दिष्टाशी संबंधित आहे. हे कशाशी संबंधित आहे, तर हे अप्लिकेशन्स आहे, कारण ज्ञान नाही, डायरेक्ट नाही आहे, ते विश्लेषण केलेलं आहे, त्यामुळे अप्लिकेशन येतो म्हणजे उपाययोजना होतो. तर या ठिकाणी पुढचा प्रश्न पहा, एकशे बेचाळीस क्रमांकाचा, विद्यार्थ्यांना विविध शिक्षण शैलीमधून शिकण्यासाठी आवश्यक देणारी अध्ययन पद्धती ही आहे. कोणती आहे, कोणत्याद्वारे केली जाते ते म्हणजे प्रायोगिक अध्ययन पद्धतीद्वारे शिकविणे योग्य आहे. तर ह्या शैलीमधून. तर नेक्स्ट क्वेश्चन पहा, एकशे त्रेचाळीस क्रमांकाचा प्रश्न बघा, हर्बर्टच्या पाठ योजनेमध्ये समाविष्ट असलेल्या एकूण पायऱ्यांची संख्या ही आहे, किती आहे? तर या ठिकाणी हर्बर्टच्या जर म्हटलं तर पाच स्टेप्स आहेत, पाच पायऱ्या आहेत, तर ऑप्शन्स क्रमांक तीन हे करेक्ट आहे. एकशे चौवेचाळीस क्रमांकाचा प्रश्न पहा, सूक्ष्म अध्यापनाचा कालावधी इतका असतो, मायक्रो टीचिंग, तर हे कमीत कमी पाच मिनटं ते दहा मिनिटापर्यंत उपयोगी होते सूक्ष्म अध्यापनाचा कालावधी. यानंतरचा प्रश्न पहा, एकशे पंचेचाळीस क्रमांकाचा प्र प्रश्न पहा, समाजविज्ञानमध्ये विद्यार्थ्यांची कमतरता आणि अध्ययन समस्या ओळखण्यासाठी आयोजित केलेल्या परीक्षेला असे म्हणतात. कोणती परीक्षा असते? नैदानिक परीक्षा घेतली जाते, त्याद्वारे त्यांचं कमतरता, विद्यार्थ्यांची कमतरता व अध्ययनांची समस्या ओळखू शकतो. यानंतरचा प्रश्न जो आहे म्हणजे पहा, सहकारी अध्ययनाचा मुख्य घटक हा आहे, तर कोणत्याद्वारे केले जाते? सहकारी अध्ययनाचा मुख्य घटक हा आहे. तर हा प्रश्न किती इम्पॉर्टंट आहे बघा. या प्रश्नाचं उत्तर आहे धनात्मक, पॉझिटिव्ह थिंकिंग आहे बघा, धनात्मक. तर ऑप्शन्स क्रमांक तीन. यानंतरचा जो प्रश्न आहे ते म्हणजे विविध मथळ्याद्वारे आणि उपमथळ्याद्वारे माहितीचे विश्लेषण आणि सादरीकरण करणारे अध्यापन साहित्य हे आहे. कोणत्याद्वारे आहे? सारणीचा तक्ता याद्वारे केला जातो. पुढचा प्रश्न पहा, सूक्ष्म अध्यापनाचा मुख्य उद्देश हा आहे. कोणता आहे सांगा? एकशे अठ्ठेचाळीस क्रमांकाचा प्रश्न, त्याचा उत्तर काय असेल पहा. ऑप्शन्स क्रमांक चार, अध्यापनाच्या कौशल्याचा विकास करणे हा महत्त्वाचा उत्तर आहे. ऑप्शन्स क्रमांक चार, अध्यापनाच्या कौशल्याचा विकास करणे हे उत्तर बरोबर आहे. यानंतरचा जो प्रश्न आहे ते म्हणजे एकशे एकोणपन्नास क्रमांकाचा, सिद्धतेच्या पायरीतील पहिला विभाग असलेले खालीलपैकी हे तंत्र आहे. कोणत्या तंत्राद्वारे ते केले जाते? तर ते विचारमंथनाचे तंत्र जे आहे, म्हणजे ऑप्शन्स क्रमांक एक हे बरोबर आहे. यानंतरचा जो प्रश्न आहे एकशे पन्नास आणि लास्ट क्वेश्चन आहे पहा, समाजविज्ञानमध्ये क्षेत्र सहली यासाठी आयोजित करतात. कशासाठी करतात? तर यामध्ये प्रत्यक्ष अनुभवाद्वारे प्रायोगिक ज्ञान पुरविणे यासाठी हे क्षेत्र सहलीसाठी आयोजित करतात. म्हणून या विषयामध्ये खूपच चांगल्या प्रकारचे प्रश्न विचारलेले आहेत. तर तुम्ही चेक करू शकता तुमचा रिझल्ट किती होईल हे अंदाज घ्या. आणि ज्यांनी पास होण्याची शक्यता आहे, एक दोन मार्क्स, चार पाच मार्क्स इकडे तिकडे होऊ शकतात आतापर्यंतच्या, कारण गव्हर्नमेंटचे जे काही की आन्सर येणार आहे ते फायनल असणार आहे, त्यामध्ये तुम्ही अंदाज घेऊ शकता. पण एक दोन मार्क कमी पडले म्हणून, मार्क्स कमी पडले म्हणून नाराज होऊ नका, कारण पास होण्याची शक्यता जास्तीत जास्त असते. त्याचबरोबर पास झालं त्यांनी सी ई टी या परीक्षेसाठी तयारीत राहायचं आहे. हा जर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. काही डाऊट्स असतील कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा, सपोर्ट करा आणि यानंतर तुम्हाला नक्कीच तुमच्या आवडीचे व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचतील. Thank you for watching.